हे म्हणतात बाबा बाबू.
श्रद्धा शंभर टक्के घोणस आहे वाटतंय, बघ बरं.
गोनस आहे साहेब, गोनस आहे.
एक लाख टक्के गोनस आहे.
हे तर म्हणते.
गोनसच आहे.
मी सांगतो तुम्हाला.
भयंकर घोणस.
आहे का नाही?
माझी बी पाताळ होत्या.
म्हणून तुम्हाला
काय
आत गेलाय काय?
हा
आतमध्ये गेलाय.
बघा, इतकं इथंच आहे, इथनं आत गेला, हे झाडापाशी आहे बघा पुढे.
तिथंच गेले, लांब गेले ना ते. चांगलं असं दंडावाने आहे माझ्या मनगटावाने.
हे लय नाही बारा.
नाही आले काय माहित नाही.
मला कोण तर म्हटलं आता जाखापुरात साप आहे आणि नक्की आहे जाखापुरात. मला एक जण म्हटलं आता सर मी गोनच पाहिलं, लई ऍक्टिव्ह आणि लई बेकार साप भैया.
गोनस आहे.
अहो लय मोठा आहे, लय ऍक्टिव्ह नाही सोडा लय.
म्हणायचं असतंय तेच, तेवढं झाड आहे ना, तू एकदा डोळ्याची पापणी उघडोस तर दोनदा चावतो, एवढी क्षमता ठेवतोय गोनस ध्यानात ठेवायचं.
आणि एकदाच चावलेला बास होतोय माणसाला, दुसऱ्याची गरज
पटत नाही कार्यक्रम.
या दगडात ही दोन तीन दगडा आहे ना,
नाही.
हा
ह्यात दिसतो ही झाड काढलं काय दोन तीन दगडात आहे.
हा ना, काहीतरी झाड काढायला आता
आम्ही इथनं तिथपर्यंत
हा. अरे अरुण काय कशात आहे की बघ आमच्या इथं बघ.
आहे आहे अरुण भाऊच्या तिथे.
तुझं आहे की
ती घोणस धरणं गरजेचं काय माहित आहे का?
लाईटचा बारका चालतोय काय?
महेश ए नाही मोठा पाहिजे रे.
हो बारका चालेल ना पाईप. नाही,
पाईप दोन इंची पाईप रे, त्या ढकलायला
दोन इंची पाईप पाहिजे.
ए चव्हाण मोठा आहे रे ते.
पडलेली कोणाची
अरे हाय ते अरुण भाऊच्या इथं आहे.
अरे किडीची इथं आहे की इथं?
जा जा जा, तुकडा झाल्यावर आण परत.
ते बघ.
दिसत एक नाही बघ.
इकंड इकंड लावा की.
तुम्ही कुणीकडे फोटो काढला
ते किडीला फोन लाव काय?
हो का इथं काढा,
त्याचा?
ए ते ए, किडीला फोन लाव काय?
मी इथनं फोटो काढला बघा, इथनं फोटो काढला.
केडीला बोलव घे.
हा इथं आहे बघा, हो का इथं तिथं ही
हा
मग तिथं लगेच डायरेक्ट तिथंच उक- काढायची सामान.
पालं काढा आणि जावा डायरेक्ट. पुढं पुढं
पायातला आलेला पण
हा चव्हाणच्या घरापाशी आहे की गोनस निघले. हे पीव्हीसी पाईप आहे का आपला?
कसं आहे मोठं आहे
हा हो
नाही म्हणते ना बाई, कसले चालले
काय आहे होय?
गोनस आहे, गोनस आहे.
तिकडे लक्ष ठेवा रे,
पोलीस पाटील या तुमच्याकडे.
आलं इकडं, इकडं आलं इकडं.
पाण्यातच जाणार आहे.
इकडं लावा, इकडे बघ सगळीकडे लक्ष वा, सगळीजण वा.
हाय हाय थांबा इकडे. हाय थांबा, बसू द्या त्याला एक मिनिट थांबा.
कुठं आहे रे?
हो का इथं दिसतंय का? इथं खाली बघा, हो का इथं, हो का ही पुढं खाली आले, खाली आले, थांबा थांबा थांबा.
मला जाकापुरात कोणी सांगितलं तर ते आज पटलं बाबा, खरं आहे. ही पाईप धर्माला लागेल तर द्यायची भैया.
लगेच केडी इकडे या, लय मोठा इकडे की.
आणि ते पाईप घेऊन इकडं आला.
केवढा आहे केडी?
बारके पण पाहिजे.
मित्रांनो, जाकापूरचे शेतकरी आहेत, घराचं काम चालू आहे, गेट बांधायचं आहे त्यांचं, जे सी पीचं आहे. वाटत नव्हतं कवठेमंकाळ तालुक्यात अशा भव्य आणि दिव्य सापाचं आगमन होईल. तुम्हाला मी घोणस कसा बसलाय हे दाखवलेलं आहे. आत कोणी खेळगा किंवा जाकापूर गाव येत आहे मित्रांनो माझं, मला पण वाईट वाटायलंय, पण आता ऑप्शन नाही. सर्दी धरतो म्हणते पण सर्दी जाईल वर का धरतेस? काढ दगडून घालतेस हात. हं
हा.
हां, पापड्या खात बसलेलं बरं घोणस धरण्यापेक्षा. हां हां झालं, सावकाश या. मी बूट पण घातला नाही, स्ट्रॉंग पण तिथं राहिले. मला वाटलं नाही यांच्यावर मी विश्वास ठेवला नाही, घोणस साप इडी आहे ती म्हटलं की ह्यासनी ओळखलं नाही घोणस साप आहे असं माझं वाटलंच नव्हतं हो. म्हणजे मला कळलं असतं.
धामण आहे म्हणत होता.
हा धामण भैया
मी म्हटलं जरा गोल
हात लावू भैया, धरताय
पाणी पिऊ कमी जरा.
ते भैया, तिला पाणी दे,
पाणी द्या.
ते पाणी आज. आणि हात कर मोर दगावते बघ, नाही जायची गोणस. ठीक आहे, असा जरा आडवा. ओके ओके ना, ते पाणी
नाही पाय
फक्त त्या भैयाकडे गेला नाही पाहिजे.
मला येत नाही माझं आत घुसून
काय कळतंय याच्यात, घोणस आलं तर कसला जरी साप आला तर. पिल्ल्या लक्षात ठेवा, घोणस कोणत्या पद्धतीने पकडला जातोय, विदाऊट रिस्क पकडायचा. तुला आणि श्रद्धेला यो सबब आहे दोघांसनी. मीच लागलो हाताने घोणस उचलायला, तुम्ही पायाने उचलचेला, मग चला म्हणणार याला उचला. कळलं का? दोघांना पण ताकीद काय आहे बघ, कसं स्ट्रॅप लावतोय श्रद्धा.
आहे का बघा तिथं आधी.
शंभर टक्के आहे बाई, कुठं जाणार आहे तो घोणस? दगडे इथं काढताना पिल्ल्या इथं स्ट्रॅपच रचत नाही त्याला, कळलं का त्या दगडाला? आणि साईडनं डिवचायचा, कुणीकडे का जाईना पकडायचा. भैया ये की रे जवळ
निजभाऊ बघून निजभाऊ
लव, तुम्ही जवळ काय येणार आता?
नको साहेब, नाग परवडला पण हा नको.
तुमची पण जिरली.
जिरली जिरली.
गडबड अजिबात करून चालत नाही या सापाला.
पोत बाजूला घ्या की.
नाही पोत पाहिजे.
इथं इथं इथे पुढं. आणि मित्रांनो, हा घोणस साहेब आहे, गोल गोल चक्रे, जाकापूर गाव येते. मला वाटलं नव्हतं हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असा भारतातला सर्वाधिक विषारी साप एवढा दबा धरून बसला असेल. या सर्वांचं शतश अभिनंदन, यांनी तो साप वाचवलेला आहे.
तिकडे यायला लागले पलीकडे.
येऊन दे कोणी जर तो यायचा तो येऊन दे
कोण त्या बाजूला आहे साहेब?
बाई, असाच तिकडं असून दे. आणि मित्रांनो, रसला वायफर, गोल गोल चक्रे, थब्बे, सगळ्यात विषारी. तो बसला.
बाहेर वडा घ्या, बाहेर वडा घ्या,
थांबा सरका, ज्यादा दृष्टी घ्या.
वडा बाहेर. लावा तिथं जाते. हा.
पटांगणात येऊ दे.
हा. चला भैया, ती घे रे पाईप आण. श्रद्धा आण तिथं आहे तो पण पाईप आण तो. चला रे मैदानात या भैया.
मैदान.
कुठलं घे भैया व्हिडिओ? ते गवत उडत व्यवस्थित. हा साप आला, वरनं गोलगोल चक्रे, सापाचे रुंदी. आणि या सर्वांचं शतश अभिनंदन की असा त्यांनी साप वाचवलेला आहे की तुम्ही विचार पण नाही करू शकत. कोकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज जवळ ये भैया,
जवळ काढतील लांब तिकडे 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 पलीकडे जागी मग.
जवळ घेते तू क्लोज. यांची इच्छा होती पाहिचा साप घोणस, यांनी पाहिला आणि वाचवला. पण योग्य चव्हाण म्हणून आहे, त्यांचे अभिनंदन मित्रांनो. त्यांचं स्लॅबचं बिल्डिंगचं काम चालू आहे की त्यांना वाटलं नाही, मलाही वाटलं नव्हतं की जाकापूर गावात माझ्यापासून तब्बल तीन किलोमीटरवर भारतातला सर्वाधिक विषारी जो घोणस साप आहे तो येईल. मित्रांनो, वाटला नव्हता, पण घोणस साप आपल्या भागात आहेत. मीही साप हातान जरी पकडता येत असेल तर सेफली पकडणं गरजेचं आहे. एक सर्पमित्र जरी वाचला मित्रांनो तर हजारो साप वाचतील, पण एखाद्या सर्पमित्राला बाईट होऊन जरी तो साप वाचवला तर काय अर्थ नाही आहे ना, कारण सर्पमित्र महत्त्वाचा आहे. आणि जाकापूरचे मंडळ आहे, त्यात मारणार आहे कोणतर आहे मामा, हो का ह्यो मामा, हे मामा म्हणतोय मारून टाकायचं. कोणी मित्रांनो सापांना मारू नका. त्या मामानं मारलेला व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जरी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या हाताला लागला तर त्या मामाला दहा गुंठ विकायला लागेल. ते माहीत नाही, ते साधे आहेत माझ्या तालुक्यातले. साप हा शेड्यूल वन मधला येतोय, त्याला इजा पोचवणं, बंदिस्त करणं हे कायद्यानं फार मोठा गुन्हा आहे. तुम्ही म्हणणार भाऊ तुम्ही कसा पकडला? मी मानवी वस्तीत आल्यावर त्याला सुरक्षित पकडून त्याला जंगलात सोडणं हे माझं काम आहे. कोणी सापांना मारू नका. अनेकदा या जाकापूरच्या मंडळींचं शतशः अभिनंदन करतो. भारतातला सर्वाधिक हिमोटॉक्सिक विषाने परिपूर्ण असलेला हा नाग साप आहे. हा जरी मित्रांनो साप चावला तर अँटी स्नेक व्हिनम शिवाय कोणताही पर्याय तुमच्यासोबत नाही आहे. आणि कोणीही वेळ न घालवता असा साप चावल्यावर हाताला न बांधता, कोणी हिमोटॉक्सिक विष असल्यामुळं हाताला बांधायचं नाही, जसं आहे त्या अवस्थेत पेशंटला तुम्ही सरकारी दवाखान्यात नाही अँटी स्नेक व्हिनम त्या सापावर लस आहे फ्रीमध्ये उपलब्ध होईल. मिरज किंवा शासकीय रुग्णालय जा अवेलेबल कोणतंही असो अशा ठिकाणी जावा. आणि या सापाशी कोणीही धामण किंवा नागासारखा हा साप नाही आहे. भारतात आत्तापर्यंत जेवढी लोक आणि जेवढे सर्पमित्र मेले या सापानं मित्रांनो मेलेले आहेत. हेमोटॉक्सिक विष येतंय. कोणी या सापाबाबतीत आळस करू नका. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. कट करा. काय करत नाही हा स्वतःहून दंश कुठला साप करत नाही.
त्रास करत नाही. हा, त्रास करत
पण ह्यो हरामे ह्याला शंका आली की हे उडून चावतंय, हे डेंजर आहे.
उडून चावतंय माहिती असं साप पण करतोय.
हे नाही, हे आणि याची बाईट साप कोणताही तुम्हाला जाणीवपूर्वक चावत नाही. तुमची शंका बरोबर आहे साहेब.
हा, नाही योग्या.
आणि आणि भैया तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे कळकळीची, मी तुमच्या देऊन चाकरीला राहतो, पण तुम्ही कोणताही साप मारू नका. सारखं टोकन निघून का बाहेर.
मी नाग असं नागाला जाऊत नाही.